ही कविता ओढ, भीती, गोंधळ, घुसमट यांचं चित्र तुमच्यासमोर उभं करून कैदेत अडकलेल्या भावनांना आकार देते. तिची घुसमट. शाळेतून परतताना खिडकीतून सरकणारी झाडं, धावणारी माणसं, गाड्यांचा गोंगाट, पण माझ्या मनात फक्त एकच आवाज, तो स्पर्श. क्षणभर हवीशी वाटणारी ओढ आणि लगेचच अंगावर उठलेली भीती. आईला सांगावं का? आईच्या डोळ्यात प्रश्न उमटतील. राग येईल की काळजी वाटेल, की म्हणेल गैरसमज नको करूस. ड्रायव्हर काय म्हणेल? त्याच्या नजरेत मी चुकीची ठरेन का? की माझं मौनच त्याला बळ देत राहील? स्कूलबसच्या खिडकीतून मी समोरचं जग पाहते, पण माझं आतलं जग मात्र आतल्या घुसमटीच्या धुक्यात अडकलेलं आहे. मनाच्या विचारांशी झगडताना मी स्वतःला विचारते, हे आईला सांगणं चुकीचं ठरेल का? की न सांगणं माझ्यासाठी जास्त भयानक आहे? पण मी ठरवलं, आता घुसमट लपवायची नाही, आईला सगळं सांगायचं. कारण सत्य सांगण्यात दोष काय? बोटाला पकडून उभं राहण्याचं धैर्य आईने दिलं होतं. आता या जगासमोर ठाम उभं राहण्याचं बळही तीच देऊ शकते. आईला सांगण्याचं हे पहिलं धाडसी पाऊल आहे. आईवर विश्वास ठेवून आपण हे पाऊल उचललं पाहिजे. मग मी हळूच उघडले मनाचे दार, शब्दात मांडले सगळे ओरखडे. आईसमोर उभे राहिले, सांगून टाकली सगळी हकीकत. आईनं मायेनं जवळ ओढलं, मीही तिच्या कुशीत शिरले. आज नव्याने जाणीव झाली, आई नावाच्या मंदिरासमोर सगळी उत्तरं मिळतात. आपण गाभाऱ्यात जायला का भीतो? ज्या गर्भगाभाऱ्यात एक काळ राहिलो होतो, नऊ महिने नऊ दिवस.